बघा, तीन भावांच्या वयाची सरासरी वीस वर्ष, त्यापैकी एकाचे वय दहा वर्ष, दुसऱ्याचे वय वीस वर्ष, तर तिसऱ्या भावाचे वय किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? तीन भावांच्या वयांची सरासरी वीस वर्ष म्हणून तीन गुणीला वीस करा, साठ वर्ष. हे साठ वर्ष उत्तर काय? तर तीन भावांच्या वयाची एकूण बेरीज सर, लक्षात घ्या. बघा, पैकी एका भावाचं वय, हा भाऊ एक, याचं वय दहा वर्ष, भाऊ दुसरा, दुसऱ्याचं वय वीस वर्ष, यांची बेरीज करा तीस वर्ष. ही या दोन भावांच्या वयांची बेरीज. म्हणून या साठ वर्षामधून तिघा भावांच्या वयाची ही जी बेरीज आहे साठ वर्ष, याच्यामधून दोन भावांच्या वयाची ही बेरीज लेकरांनो वजा करायची, म्हणजे तीस वर्ष वजा करा, मिळणारं उत्तर तीस वर्ष. हे तीस वर्ष उत्तर काय लेकरांनो लक्ष द्या. हे तीस वर्ष उत्तर म्हणजे काय? तर प्रश्नामध्ये विचारल्या तिसऱ्या भावाचं वय. ओके, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक वैविध्यपूर्ण प्रश्नांचा अभ्यास करायचा असेल, आपण कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल माझ्या हितासाठी म्हणून नाही, तुमच्या हितासाठी अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटी दाबा, म्हणजे जेणेकरून मी यानंतर अपलोड केलेले व्हिडिओज तुम तुमच्यापर्यंत पोहोचतील. गोरगरिबांची लेकरं यशस्वी व्हावीत या तळमळीने मी लेकरांचे प्रश्न सोडवत असतो. माऊली मला निमित्त करतात म्हणून. झालं जमलं तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम या माझ्या ग्रुपमध्ये ॲड व्हा.
जवळजवळ निशुल्क ही सेवा म्हटलं तरी चालेल. लेकरांनो लक्ष द्या. म्हणजे ग्रुपमध्ये ऍड झाल्यानं तुमच्या मनातील गणिताबाबत असलेली भीती पळून जाईल. ओके, प्रश्न होता तिसऱ्या भावाचं वय काय? तीस वर्षे हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, वयबारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.